सर्वप्रथम आपल्या लातूरच्या सर्व लातूर शहर मतदारसंघातल्या सर्व बंधू भगिनींना माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या परिवारातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपलं म्हणणं खरं आहे की या दिवाळीवर अतिवृष्टीचं सावट आहे, शेतकऱ्यांच्या मनामध्ये नाराजी आहे, म्हणून आपणही सर्वजण, कारण आपणही शेतकरी पार्श्वभूमीतून येतो, तर ती नक्कीच त्या नाराजीचं सावट प्रत्येकाच्या मनात आहे. पण त्याबरोबरच शेतकरी हा फार जिगरबाज असतो. तर आज मी आत्ताच बातमी वाचत होते की लातूरचा बाजार फुललेला आहे म्हणून. तर जी काही मदत, ती मदत पुरेशी नाही अशी तुम्ही सर्वजण जरी टीका करत असलात तरी शेतकऱ्यांनी त्या छोट्याशा मदतीवर स्वतःची दिवाळी आणि त्यांच्या कुटुंबियांची दिवाळी अतिशय आनंदात साजरी करत आहेत. आणि मला असं वाटतं की ही दिवाळी लातूरकरांच्यासाठी विशेष आहे, कारण दोन हजार सोळाला ट्रेनने आलेलं पाणी आणि आता झालेली अतिवृष्टी, तर त्याच्यामुळे लातूरकरांनी त्याही वेळी दिवाळी चांगली साजरी केली आणि आजही साजरी करतायत.
अपील काय असणार आहे सुरक्षितपणे दीपावली साजरी करण्यासाठी?
लातूरच्या मी प्रत्येकाला, माझ्या बंधू भगिनींना एक विनंती करेन की आपली लहान मुलं विशेषतः आपल्या दिवाळी साजरी करत असताना आपण त्यांच्यासोबत फटाके देता, पण त्यावेळी त्यांना मॉनिटर करा. त्यांच्या हातात फटाके देऊन आपण सगळेजण गप्पा गोष्टी करत पूजा करत बसू नका, कारण ॲक्सिडेंट्स हे मॉनिटर न केल्यामुळे होतात. तर सर्वांनी सुरक्षित दिवाळी करावी, प्रयत्न करून प्रदूषण आपण कमी करावं, फटाके उडवावा, आनंद आनंदोत्सव साजरा करावा. पण हा दीपोत्सव आहे, अंधारातून उजेडाकडे जाणारा आपला हा जो उत्सव आहे तो आपण सर्वांनी आनंदाने साजरा करावा.